एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे हवामानासंदर्भातली. राज्यात पावसानं उघडीप दिल्यानं उन्हाचा चटका आणि उकाड्यात वाढ झाली. मान्सूनचा प्रवाह कमजोर झाला असला तरी राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होत आहे. आज राज्यात विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्यानं सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रात मान्सूननं दणक्यात एंट्री केली. 4-5 दिवसात राज्यात पावसानं धुमाकूळ घातला, पण त्यानंतर पावसानं ब्रेक घेतला आणि राज्यात उकाडा वाढला. मान्सूनचा प्रवास संथ गतीनं सुरू झाला. मान्सून मंद गतीनं पुढे सरकत आहे. काही दिवसात मान्सून महाराष्ट्र व्यापेल, पण सध्या महाराष्ट्रात पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. राज्यात 23 जिल्ह्यांना हवामान विभागानं पावसाचा अलर्ट दिलेला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगानं सोसाट्याचा वारा, विजांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात येत्या 24 तासात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. राज्यात कोकण आणि गोव्यासह काही भागात 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगानं वादळी वारे आणि विजांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. कोकणातील किनारपट्टी भागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची अपेक्षा आहे, तर मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळू शकतात. याशिवाय मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलाय, कारण अरबी समुद्रात आणि लगतच्या भागात 45 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांसह खवळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ.